Drishyam style हत्याकांड हे तीन शब्द तुम्ही कायम वाचत असाल. कुठं ना कुठं खून झाला की तो पचवायला खड्डा करायचा, खड्डा भरून काढायचा आणि सुमडीत कल्टी खायची, हा ठरलेला पॅटर्न. मग काही दिवसांनी हा दृश्यमचा खड्डा कोणाला तरी सापडतो आणि दृश्यम स्टाईल हत्याकांडाचा उलगडा होतो. पण आता बरेच कार्यकर्ते काय आयडिया करतात तर लांब एखादी जागा बघतात आणि तिथं हा खड्डा करतात. पण हरियाणाच्या फरीदाबादमध्ये असाच एक किस्सा झाला. हत्या झाली, दृश्यम स्टाईल दडवण्याचा प्रयत्न झाला, पण त्यासाठी एरिया निवडला गेला एका गल्लीचा. गल्ली कुठली तर घरासमोरची. घरातली माणसं बाहेर पडल्यावर पहिलं पाऊल ठेवायची या खड्ड्यावर, गल्लीतली माणसं घर ओलांडून पुढे जायची ती याच खड्ड्यावरून. हे सगळं एखाद दुसरा आठवडा नाही तर तब्बल दोन महिने सुरू होतं. ड्रेनेज लाईन टाकायची हे कारण सांगून एक खड्डा खोदण्यात आला, ज्यात एक मृतदेह होता. हे सत्य बाहेर आलं दोन महिन्यांनी. हा मृतदेह होता कोणाचा, हा मृतदेह लपवला कोणी आणि हे दोन महिने हे गूढ कायम कसं राहिलं त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. फरीदाबादमध्ये रोशन नगर नावाचा भाग आहे, इथं राहतं सिंग कुटुंब. हे सिंग कुटुंब मागच्या काही दिवसांपासून पोलिसांच्या रडारवर होतं, कारण या घरातून एक मिसिंग कंप्लेंट आली होती. मिसिंग कंप्लेंट होती या घरातली सून तन्नू राजपूतची. पंचवीस वर्षांच्या तन्नूचं दोन वर्षांपूर्वी जून दोन हजार तेवीसमध्ये अरुण सिंग सोबत लग्न झालं. याच अरुण सिंगनं पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला नवीन नगर पोलीस स्टेशनमध्ये आपली बायको बेपत्ता असल्याची तक्रार दिली. त्याचं म्हणणं होतं की चोवीस एप्रिलपासून आपली बायको घरात कुणालाही न सांगता बेपत्ता झाली, ती कुणासोबत तरी पळून गेली. पोलिसांनी ही तक्रार नोंदवून घेतली आणि मग सुरू झाला तन्नूचा तपास. तन्नू कुठं गेली असेल, कुणावर संशय आहे का, याबद्दल पोलिसांनी तिच्या सासरच्या लोकांकडे चौकशी केली, पण त्यावरून त्यांना कुठलीच लिंक मिळाली नाही. पोलिसांनी तपास सुद्धा केला, पण सुरुवातीला त्यातही यश मिळालं नाही. पण पोलिसांनी तपास फक्त अरुणच्याच घरी केला नव्हता, त्यांनी तन्नूच्या घरी चौकशी केली. त्यातूनच पोलिसांचा संशय वाढला तो तन्नूच्या सासरच्यांवर. तन्नूच्या घरच्यांचं असं म्हणणं होतं की दोन वर्ष आधी तिचं लग्न झालं असलं तरी तिचं आयुष्य सुरळीत सुरू नव्हतं. लग्नानंतरचं एक वर्ष तिनं आपल्या माहेरीच काढलं. याचं कारण होतं तिच्या सासरच्यांकडून होणारा तिचा छळ. तन्नूच्या माहेरच्यांनी असा दावा केला की तन्नूला तिच्या सासरचे हुंडा देण्यासाठी त्रास देत होते, तिला टॉर्चर सुद्धा करत होते. तन्नूचे वडील हकीम राजपूत यांनी असाही दावा केला की लग्न झाल्यानंतर माहेरी आल्यावर तन्नू फरीदाबादला सासरी तेव्हा परतली जेव्हा पंचायतीनं या दोन्ही कुटुंबांमध्ये मध्यस्थी केली. पण तन्नू सासरी परत आली असली तरी यामुळे दोन फॅमिलीजमधला वाद संपला नव्हता. हे सगळं सांगितल्यानंतर तन्नूच्या माहेरच्यांनी ती गायब असण्यामागे तिच्या सासरच्यांचाच सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला, ज्यामुळे तपासाची चक्र फिरली ती सिंग कुटुंबावर. आता या कुटुंबाचं सुरुवातीपासून म्हणणं होतं की तन्नू कुणालाही न सांगता पळून गेली, पण ती कुणासोबत पळून गेली याबद्दल कुणावर संशय आहे का याचं उत्तर मात्र या कुटुंबाकडे नव्हतं. त्यातच तन्नूचा नवरा आणि सासऱ्यानं आपल्या तक्रारीत असं सुद्धा म्हणलं होतं की तन्नू मेंटली डिस्टर्ब आहे, त्यामुळं ती घरातून निघून गेली असेल. पण पोलिसांनी या कुटुंबाची चौकशी केली तेव्हा त्यांना त्यांच्या बोलण्यामध्ये अनेकदा विसंगती आढळली. त्यात तन्नूच्या वडिलांनी सुद्धा तिच्या सासरच्या लोकांवरच संशय व्यक्त केला असल्यानं पोलिसांचा संशय आणखी वाढला होता. आता हे सगळं सुरू असताना तन्नूचे वडील हकीम राजपूत यांनी अनेकदा तन्नूच्या सासरी भेट दिली होती. जेव्हापासून त्यांना आपली मुलगी बेपत्ता आहे असं समजलं होतं तेव्हापासून ते आपली दुसरी मुलगी प्रीतीसोबत सिंग यांच्या घरी गेले होते. तेव्हा त्यांना एका गोष्टीवर वारंवार संशय यायचा. सिंग कुटुंबियांच्या घरासमोर खोदण्यात आलेला खड्डा. पंचवीस एप्रिलला आपल्या मुलीच्या सासरच्यांनी ती बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. तेव्हाच हकीम राजपूत तिच्या सासरी आले. त्यावेळी त्यांना घराच्या दारातच एक खड्डा दिसला जो नुकताच बुजवलेला वाटत होता. हकीम राजपूत यांनी माध्यमांशी बोलताना असा दावा केला आहे की त्यांनी हा खड्डा उकरण्यात यावा यासाठी वारंवार पोलिसांकडे मागणी केली, पण त्यांची ही मागणी धुडकावून लावण्यात आली. साधारण एक आठवड्यापूर्वी या प्रकरणाच्या तपासाची सूत्र पुन्हा फिरली, पण तरी तन्नूचा तपास लागत नव्हता. तिच्या माहेरच्यांनी पोलिसांकडे मागणी केली की तन्नूच्या सासऱ्याची पुन्हा चौकशी केली तर या प्रकरणाचं बिंग फुटेल आणि खरा तपास लागेल. मग शुक्रवारी वीस तारखेला पोलीस तन्नूच्या सासरी पोहोचले. तेव्हा फक्त भूपसिंगच घरी होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या सगळ्या प्रकरणात त्याची कसून चौकशी करण्यात आली आणि इथंच पोलिसांना मिळाला सगळ्यात मोठा क्लू. पोलिसी खाक्या दाखवत झालेल्या चौकशीत भूपसिंगनं आपणच तन्नूला मारलं आणि तिचा मृतदेह खड्ड्यात पुरला याची कबुली दिली. हा खड्डा करण्यात आला होता भूपसिंगच्याच घरासमोर. शुक्रवारी पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं हा खड्डा उकरला आणि त्यात तन्नूच्या मृतदेहाचे अवशेष सापडले. दहा फूट खोल असलेल्या खड्ड्यात सापडलेले अवशेष तन्नूचेच आहेत हे ओळखता आलं ते खड्ड्यात सापडलेल्या कपड्यांमुळे. पण तरीही प्रश्न होता, हा खड्डा इथं आला कसा आणि यात मृतदेह पुरण्याची डेअरिंग भूपसिंगनं केली कशी? भूपसिंग आणि त्याच्या कुटुंबाचं रोशननगरमध्ये तीन मजली घर आहे. या घराच्या ग्राउंड फ्लोअरवर भूपसिंगचं टेलरिंगचं दुकान आहे, तर इतर दोन मजले कुटुंबाला राहण्यासाठी आहेत. आता माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार एकवीस ते तेवीस एप्रिलच्या दरम्यान सिंग कुटुंबाने एक जेसीबी बोलावला आणि आपल्या घरासमोर एक दहा फुटांचा खड्डा करून घेतला. घरासमोरच्या बारक्या जागेत जेसीबी बोलवल्यानं, खड्डा खोदल्यानं हे सगळं नेमकं कशासाठी सुरू आहे असा संशय शेजाऱ्यांना आला. त्यांनी याबद्दल विचारणा केली तेव्हा ड्रेनेजच्या पाण्याचा नीट निचरा व्हावा म्हणून खड्डा खोदल्याचं भूपसिंगनं सांगितलं. आपल्या एरियात ड्रेनेजच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे हे ओळखून भूपसिंगने ही चाल खेळली होती, जी परफेक्ट बसली. खड्डा खणण्यात आला. गवंड्याच्या मदतीनं रात्रीच तो बुजवलाही गेला. भूपसिंगच्या घरातली आणि गल्लीतली लोकं त्या खड्ड्यावरून जायला लागली. कित्येकांना याचा अंदाजच नव्हता या खड्ड्यात मृतदेह आहे. हे चालणं सुरूच राहिलं तब्बल दोन महिने. पण पोलिसांच्या चौकशीत भूपसिंगनं सगळी कहाणी सांगितली. हा खड्डा खोदून झाल्यानंतर त्यानं आपल्या सुनेचा म्हणजे तन्नूचा खून केला. खड्ड्यात तिला पुरलं, त्यावर रेती टाकली. त्यानंतर गवंड्याला सांगून हा खड्डा बुजवून घेतला. रात्रीच्या वेळी मृतदेह खड्ड्यात टाकल्यानं हा दहा फूट खड्डा खोदण्याचं खरं कारण समोर आलंच नाही. दोन महिन्यापेक्षा जास्त वेळ हा खून भूपसिंग, अरुण सिंग आणि त्याच्या कुटुंबियांना पचला होता. पण याच भूपसिंगनं पोलिसांच्या चौकशीत कबुली दिली आणि सगळ्या प्रकरणाचं बिंग फुटलं. हे सगळं प्रकरण हुंड्यावरून झालेल्या वादामुळे घडल्याचा संशय आता पोलिसांना आहे. तन्नू बेपत्ता असल्याच्या केसलाच पोलिसांनी खुनाच्या केसमध्ये बदललंय. भूपसिंगला शनिवारी एकवीस जूनला न्यायालयात हजर करण्यात आलं तेव्हा त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. भूपसिंग खाजगी कंपनीमध्ये काम करणारा त्याचा मुलगा अरुण आणि त्यांच्या कुटुंबियांवर बी एन एसच्या कलम एकशे तीन एक खून, कलम तीन पाच सामायिक कृती आणि कलम एकसष्ट गुन्हा करण्याच्या उद्देशाने कट रचणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूपसिंग पोलीस कोठडीमध्ये असला तरी त्याच्या मुलासह कुटुंबातले इतर सदस्य मात्र फरार आहेत. पोलिसांनी तन्नूच्या मृतदेहाचे अवशेष वैद्यकीय तपासणीसाठी पाठवले आहेत. त्यावरून तिचा खून नेमका कसा झाला हे समोर येणार आहे. पण या अवशेषांची अवस्था बघता हे समजायला काही आठवडे लागू शकतात असंही सांगण्यात येतंय. पण सध्या समोर आलंय घरासमोर खोदलेल्या दोन महिने वापरात असलेल्या एका दहा फुटी खड्ड्याचं, एका खुनाचं सत्य.